नेहमी ताज्या व ठळक नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. युवा सेना माळशिरस तालुका व अकलूज शहर यांच्या वतीने पुरस्कार प्रदान समारंभ धवल श्रीराम मंदिर अकलूज इंदापूर रोड तालुका माळशिरस येथे संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष युवा नेते उद्योजक सुजयसिंह माने पाटील होते. सदर कार्यक्रमास जनसेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव इंगोले देशमुख, भाजपचे नेते महेशराव इंगळे, शिवसेनेचे युवा नेते सोनू पराडे पाटील, शिवसेनेचे नेते माळीनगरचे माजी उपसरपंच महादेवराव बंडगर, पश्चिम महाराष्ट्राचे दलित महासंघाचे अध्यक्ष राजाभाऊ खिलारे, तालुका अध्यक्ष गणेश इंगळे, शहर अध्यक्ष शेखरभाऊ खिलारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांना सामाजिक क्षेत्रामधील पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी आदर्श पत्रकार पुरस्कार भरत कुमार मोरे सोलापूर, रितेश पांढरे माळीनगर, गोपाळ लावण माळीनगर, दामोदर लोखंडे पिलीव, उत्तरेश्वर शिंदे बीड, तर सामाजिक क्षेत्र आदर्श समाजसेवक पुरस्कार विजय कुलकर्णी शंकरनगर यांना देण्यात आला. गुणवंत विद्यार्थी पुरस्कार किरण भांगे चाकोरे, गुणवंत शिक्षक पुरस्कार दिलीप वाघमारे अकलूज, तर संगीत सम्राट पुरस्कार ओमकार इंगवले पुणे, आदर्श युवा पुरस्कार महेश इंगळे संगम, तर युवा पुरस्कार सुरेश टेळे माळशिरस, जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर अनिकेत इनामदार संग्रामनगर, जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर समीर बंडगर संग्रामनगर, तर भारुड सम्राट पुरस्कार हरिभक्त परायण किशोर लोखंडे माळखांबी, हरिभक्त परायण सावता फुले संसर यांना देण्यात आला. आदर्श व्यक्ती पुरस्कार चार्टर्ड अकाउंटंट नितीन कुदळे अकलूज यांना देण्यात आला. आदर्श सामाजिक संस्था पुरस्कार गीताई प्रतिष्ठान माळीनगर. सदर कार्यक्रमास युवा सेनेच्या महिला त्याचबरोबर अनेक पत्रकार बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानचे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि या कार्यक्रमासाठी आज उपस्थित असणारे आमचे सुजयभाई माने पाटील, गणेशदादा इंगळे, आमचे युवासेना तालुका प्रमुख महादेवजी बंडकर साहेब आणि आपण उपस्थित सर्व मान्यवर. आज या ठिकाणी आम्ही युवासेना अकलूज शहराच्या वतीने, युवासेना माळशिरस तालुक्याच्या वतीने इन परंतु या ठिकाणी आपल्या समाजामध्ये जे असे चांगले व्यक्तिमत्व काम करत असतात त्याच्यामुळे त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांचा सन्मान केला जावा, त्यासाठी आम्ही हा पुरस्काराचा कार्यक्रम घेतला. आणि या पुरस्काराच्या कार्यक्रमासाठी सर्व उपस्थित मान्यवर.
उद्देशाने हा कार्यक्रम या पोराने आयोजित केलेला आहे. खरं तर हा कार्यक्रम मोठ्या हॉललाच होता, परंतु आम्हाला वाटलं नव्हतं एवढी बहुसंख्येने लोक या ठिकाणी उपस्थित राहतील. तर प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम होत असतो. दोन हजार तेरा पासून या कार्यक्रमाचं सतत पुरस्कार देण्याचं काम चालू आहे. विविध क्षेत्रातील मान्यवरांना महाराष्ट्र राज्यातील सर्व पत्रकार बांधव असतील, जीवनगौरव पुरस्कार असतील, सामाजिक क्षेत्रात काम करणारे व्यक्ती असतील, अशा सर्व मा-, माणसांना, व्यक्तींना या ठिकाणी पुरस्कार दिला जातो आणि सन्मानाने ते सुद्धा पुरस्कार स्वीकारतात. खरं तर आपण सर्वजण या कार्यक्रमाला लाभला आणि या पुरस्कार सोहळ्याची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि जे मान्य पुरस्कार मा-, प्राप्त मान्यवर आहेत त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द.
अतिशय सुंदर कार्यक्रमाचे सर्व सर्व अतिथी, सर्वप्रथम मी सर्व महामानवांना, सर्व सगळ्यांना मी वंदन करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व महिला, सर्व तरुण मित्र, सगळे वडीलधारी मंडळी, सर्व पत्रकार, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे मी काही कुठला नेता वगैरे नाही, युवा नेता हे पत्रिकेत नाव छापलेलं आहे, परंतु मी काही नेता नाही, मी एक उद्योजक आहे, चुकून झालेला नेता आहे आत्ताचा. त्यामुळं फारसं माझ्याकडनं काय भाषण केलं जाणार नाही. परंतु या कार्यक्रमात ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले, ज्या ज्या लोकांनी समाजासाठी आणि देशासाठी जी उल्लेखनीय का-, कामगिरी केलेली आहे त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे युवा सेनेने त्या सगळ्यांचा सगळ्यांच्यावर कौतुकाची थाप टाकली, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व माने पाटील कुटुंबीय युवा सेनेच्या अशा चांगल्या कामात त्यांच्या हाताला हातभार लावू, त्यांना लागेल ती मदत करू, एवढंच बोलून जय महाराष्ट्र.